मला नाही माहित. तुला तर काहीच नाही. ते काय करू
चल ना. होय, काय झालं? काय म्हणली होती आपी तुम्हाला? का म्हणा आपीला तुम्ही भांडत होता घेण्या देण्यात?
अगं ती काय म्हणले की धुयाला ये.
हा.
भांडी भांडी धुयाला, तर म्हणलं लहान लेकरू आहे, लहान लेकराला कशाला बोलवते, एवढंच बा. आणि ही पोरगीच मला तडा तडा बोलते. बाय तुला काय तिला विचारा का
काय बोलली? होय, काय बोलली तू तर?
अगं मी भांडी घासत होते ना, बोलायला लागली काय बी, भांडायला लागली मला.
काय बोलती मला उलट पालट. मला काय करायचं बाया, हाय ती लहान लेकरू म्हणून तिच्यासाठी तुम्ही आपलं कसं काय करा बाय, मला काय करायचं, त्याला काय येतंय लेकराला, तुझं काय.
जाऊ दे काय त्या म्हातारीचं मला. अरे ती म्हणजे काय म्हणलं तुला, तुला काय ते त्याला सव कवा लागायची.
आणि ही तडा तडा बोलते मला, मी कशाला काय म्हणते.
आपण काय झालं तरी बडबड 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 घेण्या देण्याच करत बसता तुम्ही.
कशाला? अगं मी कशाला काय करते कुणाला, माझ्या तेवढ्या लेकराला माझ्या जीवाचं माझं काय झालं ते माझ्या जीवाला माहिती, मला काय करायचं.
आणि तुमचं लेकरू बी लय शान,
आता तुझंच आहे, काय करायचं माझं आहे माझं तुझं नीट नीट आपलं करावा राहावा.
आणि तुमच्या लेकाला बी एवढा दवाखाना करून सुद्धा तुमचा लेक म्हणतो मला बायको बघतच नाही, बघतच नाही, बघतच नाही.
हा
मग कोण बघा येत आहे? गावातली शेजारी पाजारी येऊन बघतात काय तुमच्या लेकाला?
हा हा शेजारी पाजारी येते
हा हा नाही, लेकाला तरी कधी दाबता का तुम्ही? दापत जा की जरा लेकाला पण.
मग दापत आहे आम्ही.
हा, एवढं करून धरून सुद्धा नाव ना उपकार आहे.
आता अगं तुमच्या दोघांची भांडणाची आम्ही हाय का तुमच्या मध्ये?
अहो पण आमच्या दोघांची भांडणं पण जरा लेकाला बी समज द्यावी.
अगं मस्त म्हणतोय आम्ही, आम्ही मस्त म्हणतोय.
हा, जवा बघावा तवा हाई टाळ वाजवत माझ्या नावाचा बसलेला.
आता तुला आता तुम्ही तुमच्या जीवाला तुम्ही बघा. आता आम्ही आपलं सांगतोय त्याला, चांगला राहा, चांगला वाग, चांगला कर, आपल्या आपल्या जीवाला आपलं होऊन बसलं.
आता चांगला वाघ चांगला, आता डोक्याचं स्कॅन करून आणलाय म्हणलं, असले फिट फिट डोक्यात तर म्हणलं दिसल त्याच्यात एवढ्या मोठ्या त्या स्कॅन मध्ये, पण त्या सटकल्या फिटकल्या तर कुठं दिसना. पण एवढा जवा बघा तवा, आता काल बी एवढं दवाखान्यातनं जाऊन आणलं तरी माझ्या नावाने बसताय त्या माळात जाऊन बोंबलत. हा, बायको अशी, बायको तशी, बायको अमकी, बायको फलानी.
काय करायचं म्हणायला आणि बोलायला
बायकोने काय काय म्हणून करावं आता?
आता सगळं कर. काय करायचं एखाद्याला कशाला म्हणा, लेकांना बी सांगायचं नाही, काय अजिबात म्हणायचं नाही, बोलायचं नाही, चालायचं नाही.
हा,
आपलं काय तुझंच घरदार
माझं नाही, माझं घरदार मी माझ्या आई बापाच्या घरनं नाही घेऊन आली.
हो, ह्याला ह्याला नीट नीटकं आपलं करायचं, वागायचं, राहायचं. उलटन पालटं काय करा नाही, बायकोचं आमकीचं तमकीचं फलानीचं.
मग सांगा येत नाही बे तुम्हाला लेकाला?
कस काय तिचं काय बायकोचा काय विषय आहे त्यात?
हा,
काय बी केलं
नाही सांगा येत नाही होय तुम्हाला लेकाला की बाबा का म्हणून तू बायकोच्या माग हात धुवून लागतो, तुला एवढं सगळं करती, खायला पियाला घालती, तुझा दवा डॉक्टर करती, तुला एवढा मुंजू मुंजू करती, आता झोक्यात टाकून हलवायचाच राहिलाय तेवढा बस.
आपलं बघा बाय.
तरी बायकोच्याच नावाने का बरं ओरडत असतो तुमचा लेक? आणि तुम्ही उली उलीशा गोष्टीवर पुरीचं झालं की बायकोच, बायकोच झालं की पोरीच.
ए बाया, हे पांडुरंगाचं नेव का देवीचा उपास आहे.
ए सर उठ.
तुझ्या लेकींचं बाळांचं माझं नाव नाव सुद्धा घ्यायची नाही. आणि माझ्या दारात कुणी लहान लेकरांनी माझ्या दारात यायचं नाही आणि मी बी तिथं येत नाही.
ए भगवान. म्हातारीला.
माझ्या दारात कुणी यायचं नाही. आणि लोक असला तर तिकडची तिकडं हो म्हणा. तुझं त्याचं लेकाचं चांगलं मन असलं तर चांगल्या विषयाने माझ्या घरी ये आई म्हणून, नाही तर माझ्या दारात म्हणून. कुणाचं बोलणं नको बाबा. माझा उपास तापास आहे आता माझ्या जीवाला माझं काय. काल ये मी बिना ना पाण्याची झोप थर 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 हातान पाय माझं करतात.
काय ते?
मी म्हणते का कुणाला काय की मला चहा द्या, मला ही द्या, मला ती द्या, काय घेणं देणं आहे का कुणाला म्हणायला? माझ्या माझ्या जीवाचं मी कुणाला काय म्हणते का?
तुम्ही तोंडात का म्हणून हाणून घेतला असेल घेण्या देण्याचं?
आमच्या आमच्या जीवाचं आम्ही काय करायचं जीव करू.
काय करायचं ते घेऊ करून म्हणजे बोलू काय तुमच्या लेकीला फोन करून?
लेकीपाशी काय माझ
मग
तू आपले नाव नको काढूच ए बाय, माझे नाव नको गाव नको काढू.
आम्ही कशाला तुमचं नाव आणि गाव घेतो या? उली उलीशा गोष्टीवर काय बोलायला गेलं की लगेच लेकाने बी आपला कांगारावळा करून जिरवायचं, तुम्ही बी आपला कांगारावळा करून जिरवायचं.
एवढं एवढं लेकराला कोणाच्यानं बोललं तर काय बाई? हा लेकराला एवढं एवढं बोललं तरी बाई मोठी गमतच झाली बाई.
बाया निस्ती कालवा करतीय, बाया निस्ती कालवा करतीय.
अजून कर हे कर ना, काय करायची बाई मला लेकराला?
नाही लेकराला बोललं तरी बाया निस्ती अशी कांगारावळा करते म्हणावा.
लहान लेकराला आपण ताकीद केली. एखादं म्हणतं बाय ए पुरी हो, म्हातारी बोलली तर आपण गप बसावा, हे करावा ते करावा, असं तरी लेकींना सांगताय का तुम्ही?
आणि मग पोरी गपच बसतेत की तुमचं चालतंय तुमतून फुसक्या फुसक्या गोष्टीवर पोरींच्या माग हात धुवून लागताय.
तुम्ही सांगताय का? उलट जास्तच करताय पण कमी नाही. लेकींना तरी ताकीद करताय का बाय आपली आहे म्हातारी कशाला आता ह्या लहान लेकरासाठी बोलती? मी काय म्हणलंय होय तिला काय दुसरं?
बरं आहे बाया नावल्याचं कौल.
आता अजून का रातून द्या बाया करत बसायला तुझ्या लेकीन बाळ. कशात मी कुणाला माझं नाही कुणी बाय.
माझ्या लेकीन तुमच्या नाही तर वय कोण?
ही काय असं म्हणाय गेलं का माझ्या आबरू आबरू घेते?
हा? काय आबरू घेत्यात तवा?
मला नको बाय कुणाला माझं नाव नका घेऊ.
उगाच आपलं काय बी एकाचं दोन करून सांगायचं.
आणि लेकाला बी सांगते माझं नाव गाव कुणी काढू नका.
काय नाही तुमचा लेक तुमच्या पशीच द्या, घाला का भाकरी करा.
चांगल्या मनाने काय. विषय असला तर बोल.
का बरं त्याला एक दिवस बसला होता बिगर आणा पाण्याचा, घालायची ना भाकरी, आय हाय करायची घालायची भाकरी.
आता माझ्यापाशी नाहीच बाय काय, कुठलं घालू
काय कसं नाही आता तुम्ही उपाशीच राहताव का?
मग? आता आम्ही काय निर्भळ उपाशी होतो बाय.
हा उपाशी होता उगाच काय बी आपलं सांगायचं.
मग कशाला विषय काढते तू?
हा
माझ्या लेकाला देते का नाही देते
मग द्यायचं लेकाला. आई ग कुठली आई आपल्या लेकरू जर नवरा बायकोचे भांडणं झालं तर अन्न पाणी घातल्याशिवाय राहील का?
सगळं काय बी काढते बाया, कुणी करते कुणी करते, कोणतंही काढत बसायचं त्याला.
हा
असं झालं तसं झालं, आपण कुणाचा विषय नाही
विषय कसा नाही, मसला विषय हाय.
बाय. आम्हाला काय नाही कोण घेत देत,
देतान घेताना काय द्यायचं? लेका कुंडा घ्यायचं. आमच्यापाशी काय आहे तुमचं? मी कधी येईन घेईन तुम्हाला?
आम्हाला नको बाया कुणाला मागाय नको, कोणाला
म्हणजे तुमचा लेक बी सांभाळायचा, त्या लेकानी आता काय म्हणतात का नाही, लेकरं झालेली ती बी सांभाळायची, अजून तुमचं बी घेते कॉन्ट्रॅक्ट हातात, तुमच्या सगळ्याच घेते कॉन्ट्रॅक्ट हातात, म्हणजे तुम्हाला गोड वाटल.
कोणाला आम्ही मागतच नाही.
माझं मात्र कुणी आमच्या माझ्यावर आलेला वेळ बघू नका.
मला तुला काय म्हणतोय आम्ही?
आणि मग कोण देत का घेत का घेत का, घ्यायचं लेकाला लावायचा कामाला आणि घ्यायचं लेका कुंड. माझ्यावर काय उच्चल आहे का तुमची कुणाची?
तुला म्हणतच नाही, तुला काय विषय आहे?
मग तुला म्हणत नाही, मग आता तर म्हणताय की काय देते घेते का आम्हाला, देता घेता का?
आ मग आता तुम्हाला लेकाला सांगतोय ना,
हा मग लेका कुंड घ्यायचं बाया, माझ्यावर नाही कुणाची उचल.
आम्हाला नको काय नको आम्हाला,
आणि मला काय कुणी त्रास द्यायचा नाही. खाऊ द्या मला, सुखाने करू द्या आणि खाऊ द्या.
आम्हाला नको बाय कोणाच्या बोलण्यात.
बोलणं नको, चालणं नको.
तुझी पापडी बाय
माझी मपलीच बघती मग तुझी तपली बघायचं म्हणजे.
ह्यांना दोडाक्यानं बोला येईना का, माझ्यात काय माग लागलंय किरकिर बळण.
आणि तुमच्या कोण माग लागतंय?
एवढं दोन शब्द पोरीला बोलली का तिथून माझ्या संग भांडाय आली.
आता तुम्हीच पुरीला महाग बी असंच काहीतरी भांडी घासत होती, ती रडत होती. आजीला उपाट बोलली म्हणून मी त्या पोरीला नाही तसलं बडबड केली, झपटावली, दोन ठोक टाकलं. हा आजी मोठी का नात मोठी आहे? आजीनं जर नातवंडांना नाही सांभाळून घ्यायचं मग कोण शेजारची पाजारची लोक घेणार आहे ती?
बघ तिकडे जाऊन मला नाही कोण लागत, आम्हाला कोण नाही लागत.
हा तसं तर पहिल्यापासून आपण नातीला नाती मानल्याच नाही त्या, हाय का नाही? तुम्ही नातीला नाती मानतच नाही म्हणल्यावर कसं सांभाळून घ्यायचं?
माझ्या दिसायला मला काय करायचं
हा मला काय काय ही काय मग आम्हाला माहित आहे की मला काय करायचंय, म्हणून तर मी नाही ना येऊ देत इकडं.
अरे मला
म्हणून अधिकारच दाखवू नका. आणि माझी बिला आली ना चांगली सटकवती मी इकडं.
तेच नाही म्हणायचं.
बोलाय चालायची सुद्धा थोडी.
हो हो, बोलाय चालायचं कवा असतं, जेव्हा जोपासलं तेव्हा आहे ना अधिकार असतोय बोलायचा.
एवढ्या एवढ्या पुरी संग दोनच शब्द बोलली. हा, दोनच शब्द बोलली काय बाया, त्या लेकीला तर कसं वाटत असेल, बरं झालं बाया माझी आई बोलती चांगली म्हातारीला बोला.
जोपसायचं, सांभाळायचं, पाळायचं आणि मग बोलायचं.
म्हणजे असं आहे ना, लेकीला चांगली शिकवते.
मी शिकवते लेकींना,
मग कोण आहे तर मग एखादं म्हणतात ना, ए का अशी बोलते आपल्या ह्या लेकराचं.
पण काय बोललीच नाही ना पोरगी माझ्या समोर. तुमचा लेक बी होता ना तिथं बसलेला.
तिथंच आता म्हणलं हातात घेतलंय खायाचं आणि संजय बोलवतोय. अगं हे म्हणलं थोबाड तोंडे उठ की म्हणलं तिथून. आणि हिलाच कस काय न झालं
आता बाया म्हणजे मला तुम्ही बोलायचंच नाही,
नवा पोरीला
म्हणजे माझ्या लेकरांचा बी भाग म्या घ्यायचा नाही आता. असंच झालं बाय.
पोरीला म्हणलं उठ, ती तुला तडा तडा बोल.
नाही नाही, तीच म्हणलं माझ्या लेकरांचा बी भाग म्या घ्यायचा नाही आता. मग आता शेजारी पाजारी येऊन घेतात माझ्या लेकरांचा भाग.
बाय ए बाय तू तुझीच लेकर आहे.
किती तुम्ही का
मग माझीच आहे की.
चांगली कर आणि चांगली भांड राखून घ्या.
तुम्ही शाळेत?
तुम्हाला भांडायची सवय आहे,
बघितलं का, चांगली करून चांगली भांड. म्हणजे आता मला काय कामच नाही, उठलं की सुटलं तुमच्याकडे भांडायची ती काट्या घेऊन, हाय का नाही? तेवढंच काम उरलंय आता मला भांडायचं तुमच्या संग.
तुम्हाला आता सवयच नाही तर काय करतात भांडायला?
तीच म्हणलं आम्हाला सवय आहे त्या भांडायच्या, तुम्हाला सवय नाही त्या भांडायच्या.
आम्ही नाही कोणाच्या नादाला लागत.
आम्ही नादालाच लागत हिंडतो ही काय शेजाऱ्या पाजाऱ्याच्या साऱ्या गावातल्या माणसांच्या.
आमच्या लहानाला बरोबर आमचा विश्वास आमच्या जीवाला लहान लेकराला आम्हाला दुसरं काय नाही.
बरं आहे बाया.
तेव्हा एक जण झालं तर काय करायचं त्याला? काय लहान म्हणून त्याला बोल.
होय, मी येते बाय तुमच्या आजीला रोज भांडायला. होय रे बाबा, आता माझ्या तर पोरींचं नाही खरं धरायचा, पण त्या पोराचं तर धरचाल ना खरं.
काय त्याच्यावर तुम्ही सारखं सारखं माझं नाव काढून
कोण तुमचं नाव काढताय बघितलं का ताई? आम्ही कशाला तुमचं नाव काढावं घेण्या देण्याचं?
आता तू सांगते की नवरा बोलते तू झाली मधी,
आणि तुमचा लेख आहे, बघायचं तुमचा लेख तुम्ही आम्हाला कशाला सांगता?
मग कशाला बोलायचं? माझ्या लेकाचं माझं चाललंय. माझ्या लेकाला बोलते म्हणू नको, माझं नाव नको काढू.
आणि मग काय हे घेण्या देण्याचं बघा.
भांडायची काय ती काय भांडा नाही भांडा माग माग साडेसात लागा.
बघा बघा ती तोंड आणि बघा आता बघा बघा, म्हणजे आम्ही साडेसाती लावतोय.
हा
ऐका ऐका बाया ऐका
हो का महाराष्ट्रात म्हणी हो का अशा अशा सुना आहेत त्या, हो का अशा अशा मला करायचं.
बघा.
लागल्या.
बघा.
हा, सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना सांगेल.
बघा.
खलास. आणि लोकाला म्हण, तीच गेली मरून बाया, जाग्यावर मारून टाकते. मग दोघी जणी सुना आहे त्या.
हा, आता काय तर आता तीच केलंय ना पहिल्यापासून आम्ही मारतच आलो या.
मारून टाकतेला आणि म्हणत्याला त्याच गेल्या म्हणून. मग काय त्यांच्या
काय बी मनाने आपलं बरळायचं आणि सांगायचं जगाला.
त्याच म्हणतेला मिली, त्यांच्याच मनाने मिली. आता मारून तर टाकते.
पोरपट्टी नाव नाही करून घ्यायची वय तुम्हाला मारून.
कशाला काय बोलायला
पारपट्टी पारपट्टी तुमची नाव करून घ्यायची आम्हाला.
एवढ्या त्यांच्या घरात दारात राखान जोकान, कशाची राखान जोकान करते ती? कुठं बी जाऊन बसली
कोण कोणाच्या घरादाराची राखण जोखण करता तुम्ही?
हाय की तुम्ही लावलेलं काय काय कोण आहे?
हो, नका सांगू, बसा गप, सांगूच नका.
मी नाही राखण करत तर कोण करते?
राखण झोकान माझ्या घराची नाही बाया कुणी राखण झोकान करत.
इथं येतंय वे कोण? मीच करते.
माझं साधं वलानीचं कापड खाली पडलं तर ती उचलून वर टाकायची हिंमत नाही होत तुमची. मला लागला काय तुम्ही सांगायला? हा, माझ्या परपंचासाठी तर कोण झटलं नाही.
आता आमच्या लेकच असलं तर
आज मी सांगते तोंडावर, माझ्या परपंचासाठी तर काय तुम्ही झटला नाही आणि झटत बी नाही, आणि मी तुमच्याकडं कधी अपेक्षा पण केली नाही आणि नको.
एवढं केलं तरी नाही नाही.
माझ्या हातापायात बळ हाय,
बरं आहे ग बाय माझं.
पहिल्यापासून एवढा त्रासातून काढलं, मग आता आता तर देवाने माझं लय चांगलंय.
मग कशाला काय म्हणते?
आणि मग कशाला माया मार्ग लागता घेण्या देण्याचं? खाऊ दे ना आम्हाला सुखाने, तुम्ही बी खा.
कसं बाय कशी बांधती बरं आहे का? माझं नाही बोलणार नाही चालणार, नाव नको काढ. लुगड्याचं दुनिया हाय तुझ्या घरातलं घेतलेलं लुगडं चप तशीच आणून दारात ठेवली. तेव्हा घेतलेलं 12 महिने 2 वर्ष झालं
बघितलं का लुगडं घेतलेलं? त्या लुगड्याचं तर काय काढलंय का कुणी? तसंच अबा कोण घेणारच नाही ना आता इथून पुढं. घेतलं ही घेतलं लुगड्याचं कोण बोललं नाही, तुझं घेऊन जा.
तुझं लुगडं. म्हणतो तिला म्हणावं मला का लुगडं घ्यायला काय करायचं? लुगडं घेतलेलं एकदाच नेसले तसंच पडलंय ते.
आता बाय मग रोज नेसून हिंडायचं होतं की आम्ही काय ओढत होतो काय अंगावर? बघितलं का आता ही काय बाई, खरंच ग बाय, मला तर माणूसच धार्जिन नाही बाय, काय म्हणा
सासूवर सारखं अगं काय निर्भळ काय नाही माझ्या पाठीमागं लागलं.
थोडी.
ती बी बुटकं बी तसली,
नाही. मग म्हणतात तुझ्यासाठी आम्ही लय तुझ्या घराची राखण झोकान खुर्ची टाकून काठी घेऊन करतोय राखण झोकान.
ते बुटकी बी तशी, ओलीचं काय झालं आणि ती बी तसलं.
हा
आणि काय न्यायचं असते का लय गोड बोलायचं, आत्या बाय आत्या बाय आत्या बाय आत्या बाय अशी दिसली.
मग तिला ती ती तुमच्या जी चोर ती सून आहे ना तिच्यासाठी तुम्ही करता, माझ्यासाठी माझ्या दोन शेरडा कापल्या नाही तर तुम्हाला उगा नका सांगू.
आम्ही काय मारून टाकले काय?
मग हिरबळ करताय थोरल्या सुनाचा परपंच माझ्यासाठी नाही काय करत.
अगं एवढी झाडं झुडं त्या शेरडांना खाया पियाला एवढा मोठा लिंब तोडून ताडून खाल्ला आम्ही म्हणलो
कुठला लिंब आणि कसला लिंब आणि कुणी तोडला?
ती काय दिसतोय का तुला?
अगं बाया ती झाड मी पोसल्यात उलट त्याची पाणी लावणी त्यांना घालते त्या झाडांना रोज.
माझ्या लेकानं तोंड केला.
होय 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 होय, लहानाची मोठी.
होय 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 होय, काय होय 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 होय?
हा, दमली.
दमली म्हणजे काय दमली?
एका एका जित्राबाचं इथं नाव नव्हतं घ्यायला माझ्या
हो हो, एका चित्रपटाचा वर्षभर खपल्या का शेरडा इकून टाकल्या मी, एक तर मरली माझी करकाशाने.
काय आमचं
हो ग बसा.
तू नाही ती दमली, लहानाची मोठी केली.
आईने लावली झाड आणि मग मीच केली ती. बघितलं का आता ही जसं लग्न झालंय तसं पुसते झाड मी.
होय होय.
काय तुम्ही लहानाचे मोठं करायला काय केलं त्याला त्या झाडांसाठी? आणि माई झाडन माई झाडन माझी झाड. एक साध चिच तोडायची म्हणलं तरी आम्हाला परवानगी नाही.
आता सगळी का तीच तोडून खायची?
हा
काय तोडून खा, तुला काय खायची? आता काय
नाही खा, तोंडाला मस्क बांधतो, चिच खा वाटल्या असं पट्ट्या बांधून टाकतो आम्ही पट्ट्या तोंडाला.
आणि बिन तोड, नाहीतर फाडूनच तोड त्याच्या भोंगापासून. आता झालं त्याचं काम.
बघितलं का आता? बघ बाय आता ही.
भोंगापासून तोड, तुला बघवना तर. ए, येऊ का आता?
सांगा सांगा आता सगळ्या कहाण्या लेकीला, अशी करते मला, तशी करते, आमक करते, एकाचं दोन, दोनाचं तीन, तीनाचं चार, चाराचं पाच करून सांगा.
ह्या माझ्या माग लागली बळाने. ठीक आहे, एवढा पोरीसाठी दोन शब्द बोलतो.
जा जा, उचला उचला फोन, फोन उचला फोन. लेकीचा फोन आलाय, सांगावं आता सगळ्या कहाण्या लेकीला.
हा, म्हणजे झालं, म्हणजे झालं.
कशी कशी बोलते, कशी कशी करते, पण आपलं नका सांगू, फक्त आमचं दोनाचं चार करून सांगा. जावा.
आम्हाला नाही येत कोणाला बुद्ध,
हो हो, आतापर्यंत तीच केलंय, एकाचं दोन करून सांगायचं.
म्हणूनच माझ्या माग लागला.
आपण एक बोललं की तिकडं 10 करून सांगायचं.
ठीक आहे, हा मग आपण एक काय कोणाला म्हणा येते का बोलायला?
सांगा सांगा लेकीला सांगा, फोन आलाय सांग. काय खाईल का काय तुमची आई मला? हा खाईल का काय तुमची आई? खाईल? खाऊनच दाखवा मग मी बघन कशी आहे.
म्हणलं सासूबाईला खायला प्यायला घ्या त्या बाय, घ्या जेवायला, घ्या त्या बाय, द्या ही द्या, ती द्या सासूबाईला माझ्या.
अबर मी का आणू? माझी काय गरज चालली कुणाला आम्हाला?
लय बोलून दोघी बी तसल्याच वागते.
हा नाही म्हणलं मला देता बाय तुम्ही तवा, तवा मी तुम्हाला देऊ.
कवा म्हणलं नाही का सासूबाईला?
जी जिला देता तिच्या कुठं माग की. बघितलं का काही पेंडक तिळाचं पेंडक.
कवा नाही, कवा नाही सासूबाईला.
त्या दिवशी थोरल्या सुनाला लय चप्पल घेऊन आला, मला काय आणलं? तवा मी तुम्हाला घेऊन येऊ.
अगं तुला
आता पहिली देत होती, आता देणार नाही. जा काय करायचं ते करून घ्या.
अगं तुला म्हणलं ना आणून द्या काही.
नको मला, मला पाहिजेच नाही तुमचं काय आता इथून पुढं.
मग चांगलं झालं, बोलूच नको, नाव काढू नको माझं.
कोण तुमचं नाव काढतं? सोडून दिलंय मी तुमचं नाव काढायचं, म्हणून तर तुम्हाला काय आणायचं नाही आता मला.
आम्हाला नको बाय. अगो बाय, आम्हाला काय आणती दमली आणू
म्हणजे दमलीस आणून म्हणजे आणलंच नाही बाय म्या काय.
आणून
अव ज्याचं खावं त्याचं गुण घ्यावा अशी म्हण आहे माणसाची.
कवा नाही दिलं मला.